तर आज आपण पाहणार आहोत सुरतचं अधिवेशन, ज्याच्यामध्ये मवाळवादी आणि जहालवादी यांच्यामध्ये फूट पडली. तर फूट का पडली, आता हे सुरतचं सेशन कधी झालं, कोणामध्ये फूट पडली, त्याचं कारण काय होती आणि परिणाम हे आपण बघणार आहोत. तर सुरतचं अधिवेशन झालं 1907 साली, 26 डिसेंबर 1907 साली, आणि ते झालं तापी नदीच्या किनाऱ्यावरती ते झालं. आता कोणामध्ये पडली हा मेन मुद्दा आहे. तर जहालवादी आणि मवाळवादी. तर जहालवादी जे होते ते त्यांचे नेते होते लाल बाल पाल, म्हणजे टिळक असतील, लाला लजपतराय असतील हे नेते. आणि मवाळवाद्यांचे जे नेते होते ते म्हणजे गोपाळकृष्ण गोखले, फिरोज शाह मेहता, रासबिहारी घोष यांसारखे नेते होते. आता ह्यांच्यामध्ये आयडिओलॉजीचा डिफरन्स होता. म्हणजे मवाळवादी जे म्हणजे जो संघ होता तर त्याच्यामध्ये काय झालं की ते कॉन्स्टिट्युशनल मार्ग म्हणजे घटनात्मक ज्या नीती होत्या ब्रिटिशांच्या त्याच्यावरती विश्वास ठेवून आपण त्यांना म्हणजे पेटिशन करूयात, आपण त्यांना डिमांड करूयात, आपण लेटर लिहूयात, यानुसार आपण आपल्या डिमांड मांडायच्या आणि ते आपले ब्रिटिशर्स पूर्ण करते असं त्यांचं म्हणणं होतं. आणि जहालवादी जे होते ते 1857च्या क्रांतीने प्रेरित झालेले होते. तर त्यांना पूर्णपणे क्रांती हवी होती, त्यांना लोकांमध्ये अवेअरनेस पाहिजे होता, त्यांना मास मोबिलायझेशन म्हणजे लोकांचा जो पाठिंबा होता तो हवा होता आणि तो मिळत पण होता. तर त्याचं कारण काय होतं, तो जो पाठिंबा मिळण्याचं कारण काय होतं, ती होती स्वदेशी मुवमेंट. 1905 साली स्वदेशी मुवमेंट झाली. म्हणजे त्याचं सुद्धा एक गंभीर कारण होतं की बंगालची फाळणी, कर्जनी केलेली बंगालची फाळणी, ते एक महत्वाचं कारण ठरलं स्वदेशी मुवमेंटसाठी. तर बंगालच्या फाळणीचे पण खूप सारे रिझन आहेत. त्याच्यामधलं एक रिझन म्हणजे ब्रिटिशर्स जे होते ते आपल्या इथनं कच्चा माल त्यांच्या देशात पाठवायचे, आपल्या लोकांना एक्सप्लॉइट करायचे आणि त्याच्यानंतर तोच माल आपल्याकडे विकायचा आणि तो पण मोठ्या किमतीने आणि परत टॅक्स पण द्यायचा. हे पूर्ण एक्सप्लॉयटेशन चाललेलं. तर ह्याला विरोध म्हणून स्वदेशीला अपनाव, म्हणजे जी स्वदेशी माल जो होता भारतात तयार होणारा त्याला सगळ्यांनी भारतीयांनी पसंत केलं पाहिजे, त्याला पहिलं प्रायोरिटी दिली पाहिजे असं जहालवाद्यांचं म्हणणं होतं. मग त्यांनी बहिष्कार टाकणं, विदेशी मालावर बहिष्कार टाकणं या गोष्टी चालू केल्या. बंगालच्या फाळणीचा पूर्णपणे विरोध केला, म्हणजे एकदम एक्स्ट्रीम लेवलला जाऊन ह्या सगळ्या गोष्टी केल्या आणि ह्याला कॉमन लोकांना सुद्धा पाठिंबा मिळत होता, याही गोष्टी झाल्या. आणि ही स्वदेशी मुवमेंट मवाळवादी आहेत ना, त्यांनी थोडीशी कचखाऊ भूमिका आपण म्हणू शकतो ती घ्यायला चालू केलं. म्हणजे जे 1907ला जी फूट पडत होती त्याच्यात ही फूट आधीच पडली असती, म्हणजे 1905 साली किंवा 1906 सालीच पडली असती. तर 1905चं जे बनारस सेशन झालं त्याचे अध्यक्ष होते गोपाळ कृष्ण गोखले. त्यांनी काय केलं, स्वदेशीमधल्या दोन गोष्टी मान्य केल्या. एक तर स्वदेशी म्हणजे भारतात बनणाऱ्या सामानांना प्रायोरिटी देणं, त्यानंतर पूर्ण जो लॉर्ड कर्जन होता त्याचा पूर्ण बहिष्कार करायचा, म्हणजे बहिष्कार पण नाही, आपण विरोध करायचा सॉफ्टली, ते एक मान्य केलं. ह्या दोन गोष्टी मान्य केल्या. पण ह्याच्यावरती सुद्धा जहालवादी जे होते ते त्यांचं म्हणजे म्हणणं होतं की हे खूप सॉफ्ट भूमिका, आपण अग्रेसिव्हली ही पूर्ण जी मुवमेंट होती पूर्ण भारतात पसरली पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. त्यांनी सॉफ्टली हे केलं, पण त्यांनी नंतर विरोध केला की पुढचं जे काँग्रेसचं सेशन होईल म्हणजे 1906चं जे सेशन होईल त्याचा अध्यक्ष एक जहालवादी नेता झाला पाहिजे, म्हणजे टिळक झाले पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. पण काँग्रेसमध्ये जो मवाळवाद्यांचा गट होता त्यांचा जो इम्पॅक्ट होता काँग्रेसच्या पूर्ण ह्याच्यामध्ये टीममध्ये मेंबरशिपमध्ये असेल त्यांचा खूप जास्त प्रभाव होता. तर त्यांनी दादाभाई नौरोजींना अध्यक्ष केलं आणि त्या दादाभाई नौरोजींना ज्यावेळेस अध्यक्ष केलं गेलं त्यावेळेस जहालवादी सुद्धा तयार झाले की कारण ते सुद्धा रिस्पेक्ट करत होते दादाभाई नौरोजींचा. तर दादाभाई नौरोजींनी काय केलं, चार ज्या गोष्टी होत्या त्या काँग्रेसमध्ये ऍक्सेप्ट केल्या काँग्रेसच्या त्या सेशनमध्ये. पहिली गोष्ट होती स्वराज्य. त्याच्यामध्ये म्हणजे हे अल्टिमेट गोल बनलं स्वराज्य, की आपल्याला स्वतःचं राज्य हवंय, आपलं आपलं काहीतरी से पाहिजे, आपलं राज्य हवंय, आपण ब्रिटिशांकडनं म्हणजे आपण गुलामीत गेलो, एक प्रकार त्यांना जाणीव होती त्यावेळेस, ते अवेअरनेस करण्याचं चालू केलं. पण ते एक्सप्लिसिटली म्हणजे आपण बोलतो ना डेफिनेशन पूर्ण डिफाईन केलं नव्हतं की स्वराज्य म्हणजे काय, काय ही म्हणजे भानगड काय बाबा, हे त्याच्यामध्ये डिफाईन केलेलं नव्हतं. सेकंड गोष्ट होती स्वदेशी, जे आपलं भारतातलं बनतं ते जे पहिल्या सेक्शनमध्ये 1905च्या सेशनमध्ये जे ऍक्सेप्ट केलं होतं ते दुसरं गोल होतं. त्यानंतर तिसरं होतं बॉयकोट, म्हणजे पूर्णपणे बहिष्कार टाकणं, ते झालं. आणि चौथं होतं राष्ट्रीय शिक्षण, ज्याच्यामध्ये भारतीय शैक्षणिक संस्था स्थापन करणं हे त्यातलं महत्वाचं गोल होतं. ह्या सगळ्या गोष्टी त्या 1906च्या सेशनमध्ये ऍक्सेप्ट केल्या गेल्या. पण हे जे चार गोष्टी होत्या ह्या कम्प्लिटली म्हणजे ह्याचं प्रोसेस काय असणार आहे, ह्याचे डिटेल्स काय असणार आहे हे काहीच मेन्शन केलेलं नव्हतं. ह्याच्यामध्ये सांगितलं गेलेलं नव्हतं की प्रोसेस काय असेल, ह्याचं नेतं लिडरशिप कोण करणार आहे आणि हे कसं होणार आहे, पूर्ण अखंड भारतामध्ये, पूर्ण भारतामध्ये ही मुवमेंट कशी चालवली जाईल ह्याच्याबद्दल काहीच मेन्शन नव्हतं. मग तिथं ते सेशन थांबलं गेलं आणि 1907 साली सेशन काँग्रेसचं होणार होतं, तर ते पहिल्यांदा होणार होतं नागपूरमध्ये, जे होतं सेंट्रल प्रोव्हिन्सचा पार्ट, आणि तिथं टिळक होणार होते. पण तिथं सुद्धा विरोध झाला आणि काँग्रेसने हे सेशन ठेवलं सुरतमध्ये, ते तापी नदीच्या किनाऱ्यावर झालं 26 डिसेंबर 1907ला. आणि ते सुद्धा टिळक सुद्धा का होणार नाही, तिथे सुरत होता बॉम्बे प्रोव्हिन्सचा पार्ट आणि तिथे सुद्धा टिळक का झाले नाही, कारण की टिळक होते बॉम्बे प्रोव्हिन्समधनं आणि काँग्रेसचा असा नियम होता की आपण ज्या ठिकाणी ज्या प्रोव्हिन्समध्ये आपण सेशन घेऊयात त्या प्रोव्हिन्सचा अध्यक्ष होणार नाही असं त्यांचं म्हणणं होतं. मग तिथं इलेक्शनला थांबले की लाला लजपतराय जहालवाद्यांकडनं आणि मवाळवाद्यांकडनं थांबले रासबिहारी घोष, हे दोघे जण इलेक्शनसाठी थांबले. आणि ऑब्व्हियसली जहालवाद्यांचं खूप म्हणजे तोपर्यंत इन्फ्लुएन्स झालेला, त्यांचं म्हणणं होतं की मास मुवमेंट आहे आताच, म्हणजे लोकांमध्ये जागृती घडते, तर त्यांचा इन्फ्लुएन्स म्हणजे लोकांना पण समजत होतं की जहालवादी काहीतरी करतायत, ब्रिटिशांना विरोध करतायत, हे त्यांना माहित होतं, मग लोकांचा पण पाठिंबा होता. मग त्यांनी लाला लजपतराय यांना केलं, त्यांना पूर्ण पाठिंबा मिळाला आणि लाला लजपतराय शपथ घ्यायला लागले. तर त्यात एक वाईट घटना घडली की जो जहालवादी जो होता गट, त्यांच्यामधनं जो मवाळवादी प्रेशराईज करत होता की रासबिहारी घोष झाले पाहिजे ह्या सेशनचे अध्यक्ष, त्यांना कोल्हापूर चप्पल मारली गेली आणि ती चप्पल लागली फिरोजशाह मेहता यांना आणि तिथनं पूर्ण प्रकरण हे चिघळलं गेलं. म्हणजे जहालवादी आणि मवाळवादी ह्यांच्यामध्ये दंगल सारखी परिस्थिती झाली. जर मवाळवादी जे होते गोपाळकृष्ण गोखले असतील, फिरोजशाह मेहता असेल, तर त्यांनी डायरेक्टली ब्रिटिश पोलिसांना कॉल केला, ते आले आणि ब्रिटिशांना तर हाच चान्स पाहिजे होता की हे अशी मुवमेंट करतायत का, ठीक आहे आपण ह्यांना दाखवू की ह्याचे परिणाम काय होतात. मग त्यांनी काय केलं, मवाळवाद्यांना दाखवून दिलं. आधीच मवाळवादी थोडीशी अशी मवाळच भूमिका घ्यायची ब्रिटिशांकडनं की नको बाबा यांच्या जास्त नादी नको लागायला. मग ते मवाळवादी भूमिका घेतली त्यांनी. मग त्यांना दाखवून देण्यासाठी ब्रिटिश पोलिसांनी जहालवाद्यांना म्हणजे एवढं सप्रेस केलं, लाठीचार्ज केला की म्हणजे ते जुळू शकणार नाही किंवा ह्यांचे थॉट प्रोसेस जरी त्यांचं गोल जरी एक असलं की भारताला स्वातंत्र्य द्यायचं हे जरी त्यांचं गोल असलं तरी सुद्धा हे एकत्र नाही आले पाहिजे, हे पूर्ण काळजी ब्रिटिशांनी घेतली. ती घेतल्यानंतर ह्यांच्यामध्ये फूट पडली. त्याच्यानंतर 1908 पर्यंत टिळकांना सुद्धा अटक झालेली, ते सुद्धा मंडाले जेलला गेलेले. जी स्वदेशी मुवमेंट चालू होती ती हळूहळू संपुष्टात आली. मवाळवादी अजून पण घटनात्मक ज्या गोष्टी होत्या त्याच्यावरती विश्वास ठेवत होते. ब्रिटिशांना पिटिशन करणं, त्यांच्याकडे राईट्ससाठी डिमांड करणं, लेटर लिहिणं हे त्यांच्याकडनं चाललेलं होतं. आणि जहालवादी पूर्ण नेते शांत पडले होते, कारण की त्यांचे जे नेते होते टिळक असतील आणि लाला लजपतराय, ते पंजाबमध्ये त्यांची मुवमेंट म्हणजे जे युथ असेल त्यांना गाईड करणं असेल, एक वेगळी संस्था, ह्या त्या गोष्टींमध्ये गुंतलेले. टिळक मंडाले जेलमध्ये गेलेले. म्हणजे ह्याचा परिणाम असा झाला की त्याच्यानंतर भारतामध्ये काय होणार आहे ह्याच्यामध्ये क्लॅरिटी नव्हती.
जो भारतातला युथ होता त्याला माहित नव्हतं की आपल्याला आता बॉयकॉट मुवमेंटमध्ये सामील व्हायचंय, की आपल्याला आता बहिष्कार टाकायचा कुठल्या गोष्टीमध्ये, की आपल्याला स्वतःच काहीतरी क्रांतिकारी घटना करायच्या, हे त्यांना काहीच माहित नव्हतं. मग इथनं झाली रिव्हॉल्युशनरी, म्हणजे क्रांतिकारी घटनांना इथनं चालू झालं. म्हणजे क्रांतिकारी घटनांमध्ये असतील अरविंद घोष असतील, त्यांचे भाऊ असतील, त्याच्यानंतर भगतसिंग असतील, त्याच्यानंतर आपले रासबिहारी बोस असतील, ह्यांच्यासारखी जी क्रांतिकारी होती ना, त्यांनी इथपासनं ब्रिटिशांना सेपरेट ऑफिसरला टार्गेट करायचं चालू केलं. तर ते आपण पुढे बघूयात. आणि परिणाम दुसरा झाला जो मॉडरेट म्हणत होते की आपण घटनात्मक दृष्टिकोनातून बघूयात की काय आपले डिमांड कम्प्लीट होत आहेत. तर तिथं झालं काय, मॉर्ले मिंटो, मिंटो 2 जो होता, लॉर्ड मिंटो 2 जो 1907 साली व्हॉइसरॉय होता भारताचा. तर मोर्ले जो हे होता, काय बोलतात, इंडियन स्टेटचा जो मेन होता तो मोर्ले, आणि मिंटो जो होता, मिंटो 2 व्हॉइसरॉय, त्यांनी एक कायदा आणला. त्याला आपण बोलतो की मोर्ले मिंटो सुधारणा कायदा पण म्हणलं जातं आणि इंडियन काउन्सिल ऍक्ट 1909 असं पण म्हणलं जातं. तर ह्याच्यामध्ये काय केलं, इलेक्शन, निवडणुका होतील हे क्लिअरली सांगितलं गेलं, की क्लिअरली तर मेन्शन केलं की निवडणुका होतील ह्या या प्रोव्हिन्समधनं असं. तर ती एक गोष्ट झाली. त्यानंतर सेपरेट इलेक्टोरेट, स्वतंत्र मतदारसंघ मुस्लिमांसाठी, हे सुद्धा त्याच्यामध्ये सामील केलं गेलं. म्हणजे ती जी आयडिया ही मिंटोची संकल्पना असं म्हटलं जातं की इलेक्शन असेल, सेपरेट इलेक्टोरेट, स्वतंत्र मतदारसंघ असेल, त्या गोष्टी ह्या मोर्ले मिंटो कायद्याद्वारे आणल्या गेल्या. आणि तिथून चालू झालं एक फोडा आणि राज्य करा. फोडा आणि राज्य कराची जी नीती आहे ती ब्रिटिशांची पूर्वीपासूनच आहे, म्हणजे 1905 साली झाली असेल बंगालची फाळणी, तिथपासूनच ती चालू झालेली आहे. आणि इथून हिंदू आणि मुस्लिम एकत्र येऊन भारताला स्वतंत्र होण्याची डिमांड करू नये म्हणून सेपरेट इलेक्टोरेट सारखा कायदा आणला गेला, ते सुधारणा आणल्या गेल्या, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि तिथनं चालू झालं एक डिवाइडची, एकदम ब्रुटल डिवाइडची पॉलिसी, त्याच्यामुळे हिंदू आणि मुस्लिम कधीच एकत्र येणार नाही. ती एकत्र येणार ज्यावेळेस महात्मा गांधीजी येतील 1915 मध्ये, तिथून ते मास मोबिलायझेशन चालू होईल, लोकांमध्ये जाऊन पूर्ण सत्याग्रह असेल, नॉन कॉपरेशन मुवमेंट असेल, ह्या गोष्टी जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत भारताला आता दिशाहीन असं म्हणता येईल आपल्याला. आणि जिथून चालू होते आपली रिव्हॉल्युशनरी क्रांतिकारींची जी चळवळ आहे ती चालू होणार आहे.
एकदम छान छान.